नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विशेष जिल्हे याविषयी माहिती बघणार आहे. महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई आहे. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे आहे. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर आहे. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर आहे. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर आहे. महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी पुणे आहे. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आहे. तर अशाच अपडेटसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून पुढील अपडेट्स आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.